बीडमध्ये पांढऱ्या कपड्यातील गुन्हेगारांचा सुळसुळाट झाला असून एका पाठोपाठ दोन मोठे घोटाळे उघडकीस आले असतानाही पोलीस मुख्य आरोपींना पकडण्यात अपयशी ठरले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांची बनावट स्वाक्षरी वापरून एक कोटी रुपयांची कामे वाटणे आणि दुसऱ्या प्रकरणात तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या बनावट स्वाक्षरीने तब्बल त्र्याहत्तर कोटी रुपयांचा महाघोटाळा करणे या दोन्ही गुन्ह्यांत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र राजकीय हस्तक्षेपामुळे या दोन्ही गुन्ह्यांचा तपास अत्यंत संथ गतीने असल्याची जोरदार चर्चा आहे. पहिले प्रकरण असे की राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला वाढवून देण्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने बनावट आदेश तयार करून शासनाची त्र्याहत्तर कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार एकोणवीस नोव्हेंबर रोजी समोर आला. तत्कालीन जिल्हाधिकारी अविनाश पाठक बदलून गेल्यानंतरही त्यांच्या कार्यकाळातील मागच्या तारखा वापरून बनावट आदेश काढले गेले. या आदेशांद्वारे एकशे चोपन्न प्रकरणांमध्ये मूळ मोबदला अडुसष्ट कोटींवरून थेट तीनशे दहा कोटी वीस लाखांवर वाढवण्यात आला. यापैकी त्र्याहत्तर कोटी चार लाख रुपये वाटपही झाले आहेत. या प्रकरणी तीन महसूल कर्मचारी वकिलांसह दहा जणांवर गुन्हा दाखल झाला होता. यातील तिघांना अटक झाली असली तरी इतर सात जण मोकाटच आहेत. तपासासाठी एस I T स्थापन झाली असूनही त्यात फारशी प्रगती झाली नाही. उपाधीक्षक पूजा पवार यांच्याकडे तपास दिल्यानंतरही आरोपी अटक आणि तपासात फारसे काही हाती लागलेले नाही. सुरुवातीला तीन आरोपींना सात दिवस कोठडी घेऊनही ठोस असे हाती काहीच लागले नाही. त्यामुळे कोठडीत असताना नेमके काय विचारले यावरच प्रश्न आहेत. आणि दुसरे प्रकरण माजलगाव तालुक्यातील अशोक वाघमारे या सरपंच पतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या लेटर हेडवर बनावट स्वाक्षरी करून एक कोटी रुपयांच्या कामाचे पत्र नियोजन विभागात दाखल केले होते. या प्रकरणात तपास अधिकारी माधव काटकर यांची दुटप्पी भूमिका चर्चेत आहे. एका आरोपीला आजारी असल्याचे कारण देत नोटिसीवर सोडले तर दुसऱ्या आरोपीला तातडीने पोलीस कोठडी मागितली. यावर न्यायालयाने त्यांना फटकारले होते. या भूमिकेमुळे ही स्वाक्षरी कोणी केली आणि हे पत्र कोणी बनवले याचा तपास अद्यापही लागलेला नाही. उलट तपास झाला असे पोलीस अधीक्षकांना सांगून दिशाभूल करण्यात आली. प्रत्यक्षात मात्र अजूनही पत्र कोणी लिहिले हे उघड झाले नसल्याचे सूत्रांनी सांगितले. आता फाईल बंद करण्यासाठीच मॅनेजमेंट केली जात असल्याचीही माहिती आहे. अजित पवारांची बनावट स्वाक्षरी आणि त्र्याहत्तर कोटींचा घोटाळा हे दोन्ही प्रकरणे हिवाळी अधिवेशनात गाजणार आहेत. या संदर्भात काही विधानसभा सदस्यांनी माहितीही घेतली. यात आपल्या तपासातील अपयश उघड होऊ नये यासाठी तपास अधिकाऱ्यांकडून कागदपत्रांची जुळवाजुळव केली जात आहे. परंतु आता या दोन्ही प्रकरणात खुद्द अजित पवार हेच लक्ष ठेवून आहेत.
पवार आणि काटकर यांची एका राजकीय नेत्याने थेट तक्रार केल्याचीही चर्चा आहे. तर मावेजा प्रकरणात आत्ताच काही बोलणार नाही. पालकमंत्री यांच्या बनावट पत्राबाबतही तपास झालेला आहे. जर माझी दिशाभूल केलेली असेल तर मी माहिती घेतो, असे बीड पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सांगितले. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.